Guys, welcome to my new vlog. New ब्लॉगमध्ये भावांनो, आपलं आज जसंच की 9 ऑगस्ट, 9 ऑगस्टमध्ये आपला पूर्णपैकी साजरा करणार आहे आणि त्याचप्रमाणे आता जयंती साजरी होणार आहे थोड्याच वेळामध्ये आणि पब्लिक पण फुल आलेली आहे आपली. तुम्हाला दाखवतोच थोड्या वेळामध्ये. आणि सगळी पब्लिक आज सध्या नाही का इकडे जमा झाली आहे बादशाह.
आपल्या गावामध्ये एक छोटासा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्तपणे सर्वांनी भाग घेतला, त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. यानंतर पुढील प्रस्तावना हरिभक्त परायण आपले विठ्ठलजी महाराज हे करतील. त्यांना विनंती करतो की त्यांनी पुढची प्रस्तावना करावी असं त्यांना विनंती करतो.
आदिवासी क्रांती दिवसाच्या निमित्ताने उपस्थित सर्व सामाजिक, धार्मिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवर उपस्थित या कार्यक्रमात.
लकी. मनापासून आभार आणि चांगला कार्य आपले सामाजिक कार्यकर्ते तसे माझे मित्र वैभव केवारे यांनी या ठिकाणी उपस्थित दाखवली, त्याबद्दल आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने सर स्वागत.
ऊर्जा, या महामानवापासून जी ऊर्जा आपल्या जीवनात तयार झाली पाहिजे आणि ती जगाला देण्याचा मार्ग आपण तरुणांनी केला पाहिजे, अशी ही ह्या
सर्व समाज बांधवांचे सर्वप्रथम हार्दिक स्वागत. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन साजरा करण्याचा हेतू असा की
तसेच आमच्या या गावचे ग्रामपंचायत सहकारी आदरणीय पप्पू लांडे, उपसाहेब गजूभाऊ केवारे, अशोक भाऊ व सर्व मित्र परिवार.
9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या.
विजय असो. आता इथं मस्तपैकी भूमिपूजन झालेलं आहे. तसंच की भावांनो, इथं थोड्याच वेळामध्ये आता पब्लिक शूट करून राहिली. शूट म्हटल्यानंतर फोटोशूट चालू आहे आणि जबरदस्त इथं विषय गंभीर आहे. हा प्रवीण दादा, याला नक्की सपोर्ट करा, यांना पण एक चॅनल खोललेले. हा, आणि विशाल बाळा आणि सगळी पब्लिक. थोड्याच वेळामध्ये आपण जाणार आहे इथून अकोल्याला. बघितलं आता फायनली आपण इथून निघालेलो. आपला प्रवास बारशिंगवे ते अकोले. तर भावांनो, इथून थोड्याच वेळामध्ये निघतोय. तशी पब्लिक तर भरपूर सारी निघाली. ही बघ, अरे बादशाह, अर्धी पब्लिक तर गेली. राजन ते गेले का निघून?
1500.
हॅलो गाईज, फायनली आपला झालेला आहे इथं गाड्यांचा पॅकअप. नुसता राडा, नुसता राडा. फायनली बाबा आपण इथून निघालोय आणि आता ही आपली पब्लिक निघाली. बघ पुढे गाडी. इसको बोलते पब्लिक बादशाह. प्रकारे बाबा फुल एन्जॉय मध्ये आता इथून निघणार आहे. तुम्हाला दाखवतो अकोल्याची दहशत. याच कारणासाठी आलो होतो. द्यावा लागतंय तो. आपल्याला आता इथं भेटला आपला नवीन पंटर, जसंच की दत्ताबाई बेशक. चल.
आणि आदिवासी आहे.
<laughs> तर भावांनो, आपली शाईन आणि या भावानं बघा आज किटकॅट घेतली भावांनो बहिणीसाठी. गिफ्ट पण गेले, दाखवू तुम्हाला. तर बादशाह गिरा हा एक ब्लॉगर आहे. ब्लॉगर बोलते सबको बोलते. चल बस, चल बस. अभी हमारी गाड़ी चल रही है भाई 100 के ऊपर. आम्ही पोचलो आता इथं राजूरमध्ये आणि पब्लिक सगळी आमची पेट्रोल टाकू राहिली गाड्यांमध्ये, टाक्या फुल करू राहिले नाही का भावांनो. तुम्हाला हा हा, गरीब माणूस आहे हो मी, जास्त काही नाही, थोडासा फक्त तरी काय नाही भाऊ.
आका करता आपल्या बांगरना गेला आका खर्च.
अरे व्हिडिओ भाई तसा आता आपण चाललोय. ही गँग तुम्हाला दाखवतो नाही का पब्लिक कसा राड आहे, दहशत दहशत नावाची चीज नाही का राखी. तर बाळा दाखवू राहिला, घेतो बाळा दाखवून.
हे बघा आमचे गँग.
त्याला बोलतात भावांनो आदिवासी पावर. भाई पब्लिक जाम पब्लिक, पब्लिक का दहशत ना.
बादशाह रे, एक नंबर, एक नंबर. ए, समय समय, खाली बस, खाली बस समय. काय विषय झाला होता? ट्रॉफिक बोलते, ट्रॉफिक जे आदिवासी भावांनो. बादशाह रे. की भयान होती रात. काय विषय होईल?
कोणतरी येईल, आमदार बिमदार आला असतो. आमदार
आला. कोण आला तर चल सबकेट निघून चल त्या बरोबर. फायनली आता आपण इथं पोहोचलो अकोल्याच्या ठिकाणी आणि आपल्या गाड्या लावून दिल्या तशा पण, आणि पब्लिक तशी जाम जोशमध्ये आहे. आता इकडून दिसेलच पब्लिक तुम्हाला आणि आपल्या मागची तुम्हाला गर्दी समजत असेल किती मोठी पब्लिक असेल मागं नाही का. आणि मोठ्या प्रमाणापेक्षा की आता ब्लॉगर एक आणि सगळी पब्लिक आहे आपली. मेन गोष्ट म्हणजे फोटोशूट चाललाय. अपनी पब्लिक इधर सब कुछ गाड़ी बीड़ी लगा के दिए पब्लिक ने और सब रे ये सब लोग मुतरे. त्यामध्ये आम्ही एंट्री केलेली आहे ना तो आम्ही आता इथं बसतोय. भावांनो, हा उमेश गाणे बरं का, याला नक्कीच हे करा भावांनो, सपोर्ट सिस्टम आहे आपला बरं का, किंग मेकर डायरेक्ट धक्का नाही लावू शकत कोणी. भावांनो, इकडं टोकन बिकन आहे काहीतरी वाटतं, टोकन आहे ना. हा? तो आले एवढी गँग भेटल्यानंतर ते टोप बीप द्या उलटे पालटे करून बाय पाय पब्लिक डाय टोप बीप उलटे पालटे करून देणार आहे. नाही नाही अरे लाईनीत बसायचे.
पहिला हे आहे, काय त्याला म्हणतात?
बस बस. बघ बघ कसे बसू राहिले बा जेवायला जेवायला जेवायला. कधी भेटेल का नाही बसली बा कशी पद्धतशीर.
चौघ जण वाढायचा पंक्तीत.
अरे इकडं बसले अशी उलटी.
जेवायला तर काय भेटलं नाही भावांना आम्हाला. आम्ही आता चाललो इडून उठून, काहीच नाही बा, सगळी आम्हाला नाही भेटला जेवायला. हाडा चमडीत कोंबडी होऊन गेलाय. पत्रवाळ्या घेऊन आला होता पण डाळ भात कुठे? उद्या का, उद्या का नाही कुठं काय माहिती भावांनो. यांनी डायरेक्ट लापशीचा टोप आणि इसके बोलते गँग बादशाह. ए अर्धा आता आणा. ए कोणी कसा वीड राहिलाय. लापशी काय, लापशी लापशी काय इकडे. येवा येवा येवा, गँग बघ गँग बघ गँग बघ गँग बघ गँग बघ. भेटेल नाही असा गाव राहिला. हा बा आज हे, हा बा. ए उठे, उठू नको, ए, खाऊन घे काय. तर भरपूर केलं आता भावांनो, आता जिरवायचं काम करायचं फक्त बस बाई, काहीच नाही. जिरवणार तर आहे थोड्याच वेळामध्ये. आली इथं बघू थोडा ट्रो नाचू बिचू. आणि लय आपल्या गावात पण डीजे, तर तुम्हाला थोडे व्हिडिओ टाकून देईल कसा काय होता अकोल्याचा एक दहशतवादी नाही का. तुला घेतो डॉनला घेतला. आणि भावानी नाही का याला आपण पुढच्या वर्षी नाही याला डायरेक्ट चॅलेंज करणार आहे आता. काय भाऊ डायरेक्ट नाही का याच टायमाला आहे ना come back come back come back बोलते, कम बॅक. हसतो बरं का, हसतो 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 यालाच आणि हसतो हसतो आयजन इसको बता. फायनली आम्ही इथं पोहोचलोय, पण आमचा एक पंटर हरवलाय नाही का, त्याला शोधायचं ना आता मध्ये पोपली बा. आणि त्याला इथं निल्या फोन बिन लावलाय तसा यांनी, फोनची सोय चालू आहे. कुठे तो नाही ना का रे, कुठे?
अरे बस स्टँड पाशी आम्ही इकडं. बस स्टँड समोर.
बस स्टँड समोर म्हणून. काय काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर? आणाय पाहिजे का नाही असे बोर? भकाट आहे भाऊ. दम कायला थांबली इड? लगेच एक दम घेणार आहे भाऊ आणि लगेच नाचाय भेटणार आहे. तू आहे का अजून? Energy drink. इकडं बायगिरी नाही का, बायगिरी चालू सध्या. ए लादेन बाय, ए काय लवडा. हो न, ही सगळी पब्लिक आहे. हा पोराडा हारून जायला होता, धरून आणलाय कुठून तरी भाऊ नाही का. अरे यार काय माणसं, लाज वाटा पाहिजे तुला. गर्दी वाढ. कुठं होता तू, कुठं होता? जिरली ना ते भाऊ न. विसावा म्हणजे असा विसावा आहे का डायरेक्ट पद्धतशीर नाही का. पब्लिकला जाम दम लागलाय, दम म्हणजे असा दम लागलाय. 1 2 1 3 1 4 5 6. घरी निघाली. घरी पण डीजे नाही का, घरी डीजे असल्या कारणामुळे आता सगळेजण ओके मध्ये चाललेले आहे भावांनो. आणि तसंच की आता ही पब्लिक देखा आता ही चालले. चला बघू. ए चला पटकन गाडी काढे. आपण निघालेलो आपला गावातला डीजे बघूया. चला चलते बाय पब्लिक. आपण इथं फायनली पोहोचलेलो आहे निल्या भाऊच्या जापो. जापो पोहोचल्यानंतर भाऊंना आता आहे ना आपल्या गावात पण डीजे 9 ऑगस्ट म्हटल्यानंतर भाऊंना असा उत्सुकता राहतेच. आणि त्याचप्रमाणे भाऊंना आता की थोड्याच वेळामध्ये तुम्हाला डीजेची पण काही शूटिंग मी दाखविलच. आणि थोड्या किलबिलामुळं ना बोलता नाही आलं काही जास्त, फक्त व्हिडिओज काढलेत फक्त 2-3. आणि तसंच आता इथून तर पब्लिक तर आली सगळी. थोड्याच वेळात डीजे पशी जाईल. डीजे हॅलो गाईज, फायनली आपली 9 ऑगस्टची पूर्ण फायनली रॅली बिली सगळी कंप्लीट झाली आहे आणि आता मी इथून निघालेलो आहे झापावर. जसंच की हॅलो भावांनो, फायनली आपण आपला कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. जसंच की भावांनो, तुम्हाला माहितीच आहे की आपला जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा केले जाणारा आपला सण. जसंच आता आज दिवसभरपासून बाहेरच होतो, अकोलेला गेलेलो. अकोल्याचमध्ये भावांनो दहशतवाणी निर्माण करणं म्हणजे आपल्या आदिवासी पब्लिक भरपूर सारी होती आणि त्याच परंपरेला जपत आपली संस्कृती, जसंच की आपण तुम्ही बघितले असेल की तुम्हाला दाखवण्यात पण येणार आहे मी आणि बघितलेच असणार आहे, कारण की त्या टायमाला तुमचा पूर्णपैकी ब्लॉग बी माझा कंप्लीट होणार आहे आणि तुम्ही बघणारच आहे भावांनो. तर बादशागिरीसारखी म्हणजे की जसंच की आपली रॅली पण आपल्या गावामध्ये जसं ती रॅली मिरवणूक काढतो आपण दरवर्षीप्रमाणे तर ती फायनली चांगल्यापणे पार पडली आणि आता मी येतो झापावर. तर भेटूया नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये. सगळ्यांना गुड नाईट. चला बाय भावांनो. आणि आपले ब्लॉग ते येतच असतील आणि.